नमस्कार मैत्रिणीवर, श्री स्वामी समर्थ. या जेवायला दुपारचं जेवण चालू आहे. बघा, जेवणामध्ये चवळीच्या शेंगाची भाजी आहे, कांदा आहे, काकडी आहे, कच्चा फ्लावर आहे, चपाती आहे, चुका, आंबट चुका, ठेचा, लोणचं. हे बघा, ठेचा केलेला, लोणचं आहे, भजी आहेत, जिलेबी आहे. हे बघा, जेवण चालू आहे. त्याचा आंबट चुका, पुऱ्या दाखवत्या, आकार तळलेल्या पुऱ्या. हे बघा, गोड पुरी आहे आकार तळलेला, कढीपत्त्याची चटणी आहे, शेंगा आहेत, वरण भाई, त्यात वरण आहे, कुकरमध्ये भात आहे. हे असं आमचं जेवण चाललंय आणि भारी वाटायला लागलंय. हे सगळं भाज्या कच्च्या खाऊन असं भारी वाटायला लागलंय ना. तुम्ही खातात का हे सगळं? हो का? कसे खातायत सगळं? भारी वाटतंय सगळं खायला. या जेवायला परत.